मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत गृहमंत्री amit shah यांची अचानक भेट घेतली आणि मनसे भाजप युतीच्या चर्चा सुरू झाल्या. एकनाथ शिंदे, अजित पवार असून सुद्धा भाजपला ठाकरे का बरं हवे आहेत? भाजपचा त्यांच्या जुन्या मित्रांवर विश्वास नाहीये का? काय आहे या मागचं राजकारण? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. Raj Thackeray सहसा मुंबईच्या बाहेर पडत नाहीत, पण काल ते अचानक दिल्लीमध्ये आले आणि पत्रकारांनी कारण विचारल्यावर त्यांनी सांगितलं की मला जास्त काही माहीत नाही, मला या म्हणून सांगितलं आणि मी आलोय. इथे एक इंटरेस्टिंग प्रश्न असा येतोय की त्यांना या असं कोणी सांगितलं, देवेंद्र फडणवीस यांनी की amit shah यांनी? इथे अजून एक नाव पुढे येतंय आणि ते आहे vinod tawde यांचं. तावडेंचं दिल्लीतलं महत्त्व वाढलंय. ते amit shah यांच्या जवळचे नेते मानले जातात आणि amit shah यांचा तावडेंवर विश्वास आहे. राज ठाकरे दिल्लीत आल्यावर आधी vinod tawdeंना भेटले, त्यांच्याबरोबर अमित ठाकरे सुद्धा होते. मग राज आणि अमित ठाकरे amit शहांना भेटले तेव्हा सुद्धा बरोबर vinod tawde होते. अजून कुणाकडूनही अधिकृत घोषणा झाली नाहीये, पण प्रश्न हा आहे की दोन दोन पक्ष बरोबर असताना भाजपला मनसेची गरज का आहे? राजकीय जाणकारांच्या मते राज ठाकरेंच्या या भेटीमागे तीन कारणं आहेत. पहिलं म्हणजे लोकसभेसाठी एक किंवा दोन जागांची मागणी. या दोन जागा आहेत दक्षिण मुंबई आणि शिर्डी. दक्षिण मुंबईमधून बाळा नांदगावकर इच्छुक आहेत. दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे विधानसभेसाठी जागांची विभागणी. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपला हवा असलेला ठाकरे फॅक्टर. जरी एकनाथ शिंदे यांच्याकडे shivsena या नावाबरोबर धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह असलं तरी लोकांची सहानुभूती ही उद्धव ठाकरेंना आहे, विशेषतः मुंबईमध्ये. आणि त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका मागच्या दोन वर्षांपासून होत नाहीयेत. जर राज ठाकरे भाजपबरोबर आले तर uddhav thackeray यांना मुंबईत ते टक्कर देऊ शकतील आणि त्यामुळे भाजपला राज हवे आहेत. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या या गोंधळात आतापर्यंत राज ठाकरे कुठेच नव्हते. या दिल्ली भेटीमुळे अचानक त्यांना महत्त्व प्राप्त झालंय. देशात जरी भाजपचा जोर असला तरी महाराष्ट्रात परिस्थिती आव्हानात्मक आहे हे भाजपला चांगल्या प्रकारे माहिती आहे. उत्तर प्रदेशच्या खालोखाल सर्वात जास्त लोकसभेच्या जागा असलेलं maharashtra हे दुसरं राज्य आहे. अठ्ठेचाळीस पैकी चाळीस खासदार निवडून आणणं हे भाजपचं लक्ष आहे. महाराष्ट्रात कुठल्या पक्षाची किती टक्केवारी आहे ते आता बघूया. भाजपची मतांची टक्केवारी आहे तीस ते बत्तीस टक्के. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांची मिळून दहा ते बारा टक्के इतकी टक्केवारी आहे. uddhav thackeray, Sharad Pawar आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीची एकूण टक्केवारी आहे पंचेचाळीस टक्के. भाजप महायुतीची टक्केवारी महाविकास आघाडीपेक्षा कमी आहे. राज ठाकरेंच्या मनसेच्या मतांची टक्केवारी आहे दोन ते तीन टक्के. भाजपला राज ठाकरेंची तीन टक्के मतं महायुतीसोबत जोडून महायुतीची टक्केवारी महाविकास आघाडीपेक्षा जास्त करायची आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि भाजप दोघांनाही एकमेकांची गरज आहे.
अजून एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे महायुतीतील फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे दोन्ही नेते उद्धव ठाकरेंवर सातत्याने टीका करताना आढळतात. त्यामुळे ही निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होण्यापेक्षा फडणवीस शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी करण्यात भाजपला रस आहे आणि त्यासाठी राज ठाकरेंना बरोबर घेण्याची खेळी विनोद तावडेंनी खेळली आहे. महाराष्ट्रात पवार विरुद्ध पवार याबरोबरच ठाकरे विरुद्ध ठाकरे हा सामना बघायला मिळू शकतो. तर राज ठाकरे भाजप बरोबर जाणार का आणि या सगळ्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जर राज ठाकरे भाजप बरोबर गेले तर त्याचा अर्थ उद्धव ठाकरे यांच्यासाठी भाजपचे दरवाजे कायमचे बंद झाले आहेत असा घ्यावा लागेल. तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल काय वाटतंय हे खाली कमेंट करून सांगा आणि मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.